आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं तो सिंधु भूमि मसाले आजमाइए। सिंधु भूमि मसाले, जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए। ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें sindhubhumimart.co.in। Sole distributorship के लिए संपर्क करें at 999194290।
Shri Swami Samarth अन्नक्षेत्र मंडळ ट्रस्ट अक्कलकोट श्री स्वामी समर्थ पालखी पादुका परिक्रमा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विविध ठिकाणी दाखल झाली आहे. शनिवारी दुपारी कणकवली येथील नाडकर्णी नगर कलमठ येथील सोमराज विश्वनाथ रासम आणि विश्राम विश्वनाथ रासम यांच्या निवासस्थानी दाखल झाली.
सत्कार करत आहोत. आमच्या रासम परिवारामार्फत डॉक्टर निलेशजी बोधे, त्याचप्रमाणे डॉक्टर हर्ष
ही पालखी पादुका परिक्रमा अंतर्गत गाड्या नाडकर्णी नगर येथे दाखल होताच स्वामी समर्थांच्या जयघोषात त्यांचे स्वागत करण्यात आले. पालखी रासम यांच्या निवासस्थानी विराजमान झाली. यावेळी असंख्य स्वामी भक्तांनी दर्शनाचा लाभ घेतला. भाविकांसाठी महाप्रसाद ठेवण्यात आला होता. यावेळी वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.
श्री स्वामी समर्थ दरबारामध्ये यथोचित सत्कार आमचे ज्येष्ठ बंधू एकनाथजी वायंगणकर हे करत आहेत. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
सिंधुदुर्ग जिल्हा बँक माजी अध्यक्ष सतीश सावंत यांनी पालखीचे दर्शन घेतले. विविध क्षेत्रातील मान्यवरांसह असंख्य स्वामी भक्तांनी या उपक्रमात सहभाग दर्शविला. पाहुयात काही क्षण.
सत्कार करत आहोत.
यावेळी विश्राम विश्वनाथ रासम यांनी या उपक्रमाची माहिती दिली.
दरवर्षीप्रमाणे अक्कलकोट येथील श्री क्षेत्र अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थांची पालखी जी आहे ती या ठिकाणी आली. आपण कणकवलीमधील भागामध्ये आहोत, कलमठमध्ये आहोत, रासम यांच्या घरी आलेलो आहोत आणि या ठिकाणी स्वामी भक्तांची अलोट गर्दी आपण पाहतो आहे त्या पालखीच्या दर्शनासाठी आणि महाप्रसाद या ठिकाणी होतोय. आपण जाणून घेऊया नेमकी या पालखीच्या मागचे हेतू काय. आपल्यासोबत आहेत रासम.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मी विश्राम विश्वनाथ रासम.
स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोट या न्यासामार्फत म्हणजे या संस्थांमार्फत आमचे गुरु जन्मेजयराजे भोसले संस्थापक, स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक जन्मेजयराजे भोसले या संस्थांमार्फत पूर्णतः पूर्ण महाराष्ट्र, कोकणपट्टा, त्याचप्रमाणे गुजरातचा थोडा भाग आणि कर्नाटक, पूर्ण गोवा अशा पद्धतीत ही भ्रमंती चालू आहे. आणि ही भ्रमंती अन्नदानासाठी जास्तीत जास्त अन्नदान व्हावं, आमचे गुरु जन्मेजयराजे भोसले यांचा हेतू असा आहे की काही लोक आर्थिक बाब नसल्यामुळे श्री क्षेत्र अक्कलकोटपर्यंत जाऊ शकत नाही. त्याचप्रमाणे काही लोक आर्थिक बाब आहे पण तब्येत ठीक नाही त्यामुळे जाऊ शकत नाही. अशामुळे भ्रमंती ही स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाची भ्रमंती चालू आहे. ही भ्रमंती जवळजवळ 7.5 महिन्याची भ्रमंती असते आणि ह्या भ्रमंतीमध्ये स्वामी समर्थ पालखी आयोजक एकूण आम्ही 868 पालखी आयोजक आहोत. अशा प्रकारे भ्रमंती, स्वामींची भ्रमंती गावोगावी म्हणजे ज्यावेळी स्वामी असतेवेळी, म्हणजे आताही आहेतच, जे ब्रह्मांड नायक आहेत ते आताही आहेत, पण स्वामी असतेवेळी जे लवाजमा होता म्हणजे तो लवाजमा असा होता की हत्ती, घोडे आणि त्यांच्याबरोबर 350 ते 500 लोकांचा असा लवाजमा असायचा आणि खेडोपाडी जवळजवळ यात्राच भरायची. मग त्या पद्धतीत स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे भोसले यांनी एक दृष्टांतावरून, स्वामी दृष्टांतावरून त्यांना एक दृष्टांत झाला की अन्नछत्र काढा आणि स्वामींची सेवा करा. त्याप्रमाणे हे खेडोपाडी स्वामी समर्थांची पालखी नेत आहेत. तसेच मग आमच्याजवळ पालखी का आली हे जर हे आलं तर आमची तिसरी पिढी दत्त संप्रदायामध्ये तिसरी पिढी आहे, जे गगनगिरी महाराज, गगनबावडा कोल्हापूर संस्थांमध्ये गगनगिरी महाराज आहेत. म्हणजे गगनगिरी महाराज विठू खरवत आणि शंकर सीताराम रासम या महाराजांना मिळाले. ते शंकर सीताराम रासम हे आमचे आजोबा. तर गगनगिरी महाराजांनी मिळाल्यानंतर आमच्या आजोबांना नतमस्तक झाले आणि नंतर त्यांना आमच्या आजोबांनी गगनगडावरती नेऊन बसवले आणि तिथे त्यांची ते सेवा करायला लागले. अशा प्रकारे सेवा चालू राहिली आणि आमच्या आजोबांनी ही 10 वर्षापासून दत्त संप्रदायामध्ये आहे. मग तीच परंपरा आमची वडील करायला लागले, वडिलांच्या नंतर आम्ही मुलं करायला लागलो आणि आमच्या आता ही चौथी पिढी आमची आहे या दत्त संप्रदायामध्ये. आणि या स्वामींच्या कृपेने आम्हाला तसं काही कमी काहीच नाही आणि खरोखरच हे 23वं वर्ष आहे आणि आम्हाला भूषणावं आहे की ही स्वामींची जी भ्रमंती आहे, स्वामींचे पाय आमच्याजवळ आजन्म कायमस्वरूपी राहावेत अशी माझी इच्छा आहे. आणि त्या तसेच ही जी भ्रमंती आहे ही हे 23वां वर्ष आहे. अशा प्रकारे भ्रमंती चालू आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हो, जिल्ह्यामध्ये फिरणार आहे. जिल्ह्यामध्ये पूर्णतः कुडाळमध्ये, सावंतवाडीमध्ये असे आयोजक आहेत आणि त्याप्रमाणे जिल्ह्यामध्ये पण फिरणार आहे. आता आमच्याकडून राठिवड्याला मुक्कामाला जाणार आहे.
आज तुम्ही या पालखीच्या निमित्ताने काही लोकांचे सत्कार देखील केले.
एक आम्हाला एक म्हणजे स्वामींचा दृष्टांत असा झाला की काही मोठमोठी मंडळं असतात.
बरोबर. बरोबर.
आता हा आमचा कौटुंबिक सोहळा आहे, पण लिमिटेड सोहळा आहे.
बरोबर.
मग त्याप्रमाणे आपण काय सेवा करावी. मग एक स्वामींच्या दृष्टिकोनातून काही लोक चष्मे वाटप करतात, रक्तदान शिबिरं करतात. मग आम्हाला वाटलं की खरोखरच जे धन्वंतरी आहेत यांच्याजवळ कोण तसं लक्ष देत नाही. खरोखरच या ज्या धन्वंतरी म्हणजे देव माणसात पाहावा, या माणसातल्या देवाजवळ कोण तेवढं हे करत नाहीत. मग आम्हाला वाटलं ह्या माणसातल्या देवाची जरा आमच्या स्वामी दरबारामध्ये येऊन स्वामींचं कृपावस्त्र त्यांना घालावं. मग अशा पद्धतीत आम्ही जवळजवळ आमच्या या परमपूज्य भालचंद्र बाबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या कणकवली नगरीमध्ये आणि स्वामींच्या या दरबारामध्ये या धन्वंतरींचा सत्कार करावा. तर अशा पद्धतीत आम्ही आता या 25 धन्वंतरींचा सत्कार चालू आहे.
बरोबर. ओके.
आजच्या आमच्या स्वामी दरबारामध्ये म्हणजे खरोखरच स्वामींचे भक्त एवढे वाढलेले आहेत की एक दिवसाची सेवा आम्हाला जन्मेजय राजांनी एक दिवसाची सेवा दिलेली आहे. पण या एक दिवसाच्या सेवेमध्ये आतापर्यंत आता 3 वाजले आहेत, आम्हाला एक 4चं टायमिंग दिलेलं आहे. जवळजवळ 7 ते 8 हजार भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. आणि खरोखरच म्हणजे प्रति अक्कलकोट म्हणजे माझ्यासारख्या एका साध्या स्वामी भक्ताच्या घरात खरोखरच प्रति अक्कलकोट उतरलेला आहे आणि मला तो अभिमान आहे. स्वामींचा कृपादृष्ट म्हणजे खरोखर की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ.
गेली अनेक वर्ष या ठिकाणी स्वामींची पालखी या ठिकाणी येते. साक्षात स्वामी स्वामी भक्तांना भेटीसाठी येतात. जे अक्कलकोटला जाऊ शकत नाहीत किंवा वेळेअभावी जाऊ शकत नाही अशांच्या भक्तांच्या भेटीसाठी साक्षात स्वामी या पालखीच्या निमित्ताने या ठिकाणी येतात.
पाणी होता जरा ती चांगली होतं तरी होत ना. ताट ठेवलं तुका नाही जावाची मेल्या
रासम परिवार गेली अनेक वर्ष ही सेवा करत आहेत आणि त्या निमित्तानं आज त्यांनी जवळजवळ 25 लोकांचा सन्मानही केला आहे.
खंयसून आणशी हय हय समोर बाळगत ही पोटी बांधली आणि त्याच्यात ताट त्याच्यात लंगडून पाणी आणशी.
या ठिकाणी महाप्रसाद आणि अशा पद्धतीचे उपक्रम या ठिकाणी संपन्न झाले.
ह्यात घेऊन घेऊन जा, हळूहळू जा.
घे, घे, घे.